गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत ज्यांचा आजही गाजावाजा आहे, अनेक वर्ष मोलाचं योगदान देऊन आणि मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळून जेव्हा आपल्या स्वप्नाचा इमला ढासळताना बघून देखील खचून न जाता पुन्हा त्याच जोशाने कामाला लागणारं व्यक्तिमत्व, आपल्या दमदार नेतृत्वाने मैदान गाजवून महाराष्ट्राचं राजकारण आपल्या बाजूने ज्यांनी फिरवत ठेवलं, अर्थातच शरद पवार. सत्तेत असणाऱ्या दिल्ली शहांना देखील ज्यांची जरब होती अशा पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली हे आपल्याला माहीतच आहे. मात्र यशवंतराव चव्हाण यांच्या हाताला धरून राजकारण शिकलेल्या आणि एकेकाळी मुख्यमंत्री असलेल्या पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना का केली बरं? फक्त सत्ता आणि सत्ता एवढंच कारण आहे का या पक्ष उभारणीचं? जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत ज्यांचा गाजावाजा आहे अशा पवारांबद्दल आणि त्यांच्या पक्षाबद्दल आपल्याला माहीतच आहे. सत्ता हे राष्ट्रवादी काँग्रेसचं ऊर्जा स्रोत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी सत्तेच्या केंद्रस्थानी असणारा पक्ष आहे अशी अनेक विधानं आपण कायम ऐकतो. मात्र कुठलंही पाठबळ न वापरता बघूया का आणि कशी केली शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना. वयाच्या अगदी 24व्या वर्षी शरद पवार हे महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्या काळचे काँग्रेसचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे राजकीय वारसदार म्हणून शरद पवारांकडे बघितलं जायचं. 1967च्या विधानसभा निवडणुकीत ते बारामती मतदारसंघातून निवडून आले. तसंच अगदी 29व्या वर्षी वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्या राज्यमंत्री म्हणूनही समावेश करण्यात आला होता. राज्यातल्या सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून देखील पवारांनी काम केलंय. 10 जून 1999 साली शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. मात्र नेमकं असं काय झालं की काँग्रेसमध्ये मोठं नाव असलेल्या पवारांनी स्वतःचा एक वेगळा पक्ष स्थापन केला? अचानक पक्ष स्थापन करण्यासारखं नक्की झालं तरी काय? तर यावर शरद पवारांनी त्यांचं राजकीय आत्मचरित्र लोक माझे सांगती यामध्ये सांगितलंय की सोनियाजींना पंतप्रधान पदासाठी स्वविचार असणारा नेता नको होता, म्हणून त्यांनी PV Narasimha Rao यांची निवड केल्याचा उल्लेख केलाय. ते असं देखील म्हणतात की जनपद मार्गाशी प्रामाणिक असलेल्या 10 नेत्यांनी सोनियाजींना माझ्याविषयी खाजगीमध्ये भडकवलं होतं. त्यांच्या मते पवार तरुण आहेत, त्यांना पंतप्रधान केल्यास गांधी घराण्याला घातक ठरू शकतं. पण पक्ष स्थापने अगोदरच म्हणजे 15 मे 1999 रोजी काँग्रेसची राष्ट्रीय कार्यकारी बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत काँग्रेस नेते PA Sangma यांनी काँग्रेस अध्यक्षांना सोनिया गांधी यांचा जन्म विदेशातला आहे, त्यामुळे देशाचं नेतृत्व करण्यासाठी व पंतप्रधान पदासाठी त्यांचं नाव देणं हे अयोग्य ठरेल असं पत्र लिहिलं. त्या संपूर्ण बैठकीत एकच खळबळ माजली आणि ही परिस्थिती अजून बिघडली जेव्हा काँग्रेस नेते तारिक अनवर यांनी देखील संगमा यांच्या बोलण्याला समर्थन दिलं. मात्र ही परिस्थिती तेव्हा जास्त बिघडली जेव्हा शरद पवार देखील त्यांच्या बोलण्याला समर्थन देऊ लागले.
पवार असं काही करतील यावर सोनिया गांधींचा तर विश्वासच बसला नाही, त्यामुळे त्या भर बैठकीतून उठून निघून गेल्या. एवढंच नाही तर त्यानंतर त्यांनी आपल्या अध्यक्षपदाचा देखील राजीनामा दिला. याच गोष्टीचा परिणाम म्हणून 20 मे 1999 मध्ये पी.ए. संगमा, तारिक अनवर आणि शरद पवार यांना काँग्रेसमधून निलंबित करण्यात आलं आणि याचाच परिणाम म्हणून 10 जून 1999 मध्ये पी.ए. संगमा, शरद पवार आणि तारिक अनवर यांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. अजित पवार, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, छगन भुजबळ यांसारखे नेते तेव्हाही पवारांसोबत होते. पवारांसोबत राहणं छगन भुजबळ यांच्या चांगलंच पथ्यावर पडलं, कारण पवारांनी त्यांना थेट प्रदेशाध्यक्षच केलं होतं. पक्ष स्थापन झाल्यावर काहीच दिवसात विधानसभा निवडणूक लागल्या होत्या. मात्र तेव्हा राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष देखील निवडले गेले नव्हते. संघटना तळागाळात पोचली देखील नव्हती. परंतु तरीही शरद पवार आणि छगन भुजबळ यांनी दिवसातून 15 ते 20 सभा घेतल्या व अतोनात कष्ट केले. याचंच फळ म्हणून पुढच्या 3च महिन्यात राष्ट्रवादी सत्तेत आली. काही कालांतराने 1999 ते 2014 पर्यंत भारतीय काँग्रेस पक्षाच्या सहाय्याने राष्ट्रवादी महाराष्ट्रात सत्तेत होती. सध्याच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील अजित पवार गट आणि शरद पवार गट अशा दोन गटात विभागला गेलाय. मात्र प्रगती, वेळेचा बदला, वक्तशीरपणाचं प्रतीक असलेलं घड्याळ हे चिन्ह स्वतः शरद पवारांनी राष्ट्रवादीसाठी निवडलं होतं. मात्र सध्या हे चिन्ह अजित पवार गटाकडे आहे. शरद पवारांनी नुकतीच लोकसभा निवडणूक तुतारी या चिन्हावर लढवली आहे. अतोनात कष्ट करून राष्ट्रवादी उभी केलेल्या पवारांचं चिन्ह सध्या अजित पवार गट वापरत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.